भुसावळहून नंदुरबारकडे जाणारी कोळसा भरलेली मालगाडी बुधवारी पंधरा मेला दुपारी सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास प्रताप महाविद्यालयाजवळ रुळावरून घसरली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मालगाडीचे अनेक डबे रुळाखाली गेल्यामुळे ट्रॅकचे मोठे नुकसान झाले. यामुळे सुरत ते भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. रेल्वे प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी दखल घेत दुरुस्तीचे काम युद्धपातळीवरती सुरू केले. आज सकाळपासून एक रेल्वे लाईन आंशिक स्वरूपात सुरू करण्यात आली आहे. मात्र दुसऱ्या ट्रॅकवरील कामात पावसामुळे अडथळा निर्माण झाला. तरीही सुमारे दोनशे कामगार, अभियंते आणि तांत्रिक कर्मचारी अपघातस्थळी अहोरात्र काम करीत आहेत. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी आणि सुरक्षा पथके घटनास्थळी तळ ठोकून असून ट्रॅक दुरुस्तीबरोबरच तांत्रिक तपासणी देखील सुरू आहे. डबे उतरल्यामुळे ट्रॅकचे व वळणाचे स्वरूप बिघडले होते. त्यामुळे केवळ दुरुस्तीच नव्हे तर ट्रॅकची स्थिरता व सुरक्षिततेची खात्री करणेही गरजेचे आहे. रेल्वे प्रशासनाच्या प्राथमिक माहितीनुसार आज सोळा मे रोजी रात्री उशिरापर्यंत दोन्ही ट्रॅक पुन्हा सुरू होतील अशी शक्यता आहे. मात्र दुरुस्ती व चाचण्या पूर्ण झाल्यानंतरच प्रवासी व मालवाहतूक सेवा पूर्णपणे सुरळीत होणार आहे. या अपघातामुळे काही गाड्या रद्द तर काहींचे मार्ग बदलण्यात आले आहेत. परिणामी प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला आहे. स्थानिक प्रशासन व रेल्वे कर्मचारी प्रवाशांना मदत करण्यासाठी सज्ज आहेत. रेल्वे अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अधिकृत चौकशी सुरू असून रेल्वे प्रशासनाने या संदर्भात अधिक माहिती देण्यास नकार दिला आहे. अमळनेर शहर व परिसरात दररोज सायंकाळी होत असलेल्या अवकाळी मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत होऊन अनेक ठिकाणी रस्त्यावरती पाणी साचले होते. यात्रोत्सवात व्यावसायिकांचे प्रचंड हाल झालेत. दिवसभर प्रचंड उकाडा आणि सायंकाळी पावसाला सुरुवात हे चक्र किमान तीन दिवसापासून दररोज होत असल्याने शहरात ठिकठिकाणी रस्त्यावरती पाणी साचत आहे. विशेष करून बोरी नदी पात्रात यात्रोत्सव सुरू असल्याने या जोरदार पावसामुळे व्यावसायिकांची मोठी धांदल उडून काहींचे नुकसान देखील झाले. यावर्षी अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला असल्याची भावना दुकानदारांनी व्यक्त केली. पावसामुळे बाजारात देखील व्यावसायिकांची तारांबळ उडाली होती. गुरुवारी प्रताप कॉलेजजवळ मालवाहतूक रेल्वेला झालेल्या अपघातामुळे सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाल्याने अपघातस्थळी रेल्वे प्रशासनाकडून युद्धपातळीवरती काम सुरू करण्यात आले. दरम्यान वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी राबणाऱ्या रेल्वे कर्मचारी आणि मजुरांना अमळनेर लायन्स क्लबकडून गरमागरम पुरी भाजीचे जेवण वाटप करण्यात आले. या उपक्रमात पाचशेहून अधिक कर्मचाऱ्यांना भोजनाची व्यवस्था लायन्सकडून करण्यात आली. ले रेल्वे प्रशासनाने लायन्स क्लबच्या या सेवाभावाचे कौतुक करत त्यांचे विशेष आभार मानले. तर सकाळी खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्या मार्गदर्शनातून अमळनेर शहर भाजपाकडून सर्व कर्मचाऱ्यांसाठी नाश्त्याची विशेष व्यवस्था करण्यात आली. यावेळी जिजाब पाटील, शहर अध्यक्ष योगेश महाजन, संचालक नीरज उपस्थित होते.
धर्म, भक्ती आणि राष्ट्रसेवेचा अनोखा संगम ठरलेला श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अमळनेर शहरातील मुंदडा इस्टेट गलवाडे रोड येथे दिनांक बारा ते चौदा मे दरम्यान अत्यंत उत्साहात, भक्तिभावाने आणि एकात्मतेने साजरा करण्यात आला. या पवित्र यज्ञकुंडासमोर नागरिक, सैनिकांचे कुटुंबीय, महिला भगिनी, बालगोपाळ आणि ज्येष्ठ मंडळी एकत्र आले. मंत्रोच्चारांच्या गजरात सैनिकांच्या नावाने आहुती दिल्या गेल्या. सैनिकांच्या कल्याणासाठी अशा सामूहिक प्रार्थना आणि धार्मिक विधी प्रथमच घडत असल्याने परिसरात विशेष भारावलेले वातावरण अनुभवायला मिळाले. देशाच्या रक्षणासाठी लढणाऱ्या वीरांची सुरक्षितता आणि सुखसमृद्धी आमच्या पूजेमधून मागतोय, असे भावनिक उद्गार अनेक भाविकांनी यावेळी व्यक्त केले. या सोहळ्याला प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक ओमप्रकाश मुंदडा व अमेय मुंदडा यांचे अमूल्य मार्गदर्शन लाभले. अमळनेर तालुक्यातील खोकरपाट येथील श्री सखाराम महाराज विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध पार पडली. सदर निवडणूक संस्था व गाव विकासासाठी बिनविरोध व्हावी यासाठी रणजित भीमसिंग पाटील, उत्तम भाऊसाहेब पाटील, नितीन इंद्रसिंग पाटील यांसह सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत प्रयत्न केले. यामुळे संस्थेचा खर्चही वाचला. सदर संस्थेची वसुली देखील शंभर टक्के झाली आहे. सदर बिनविरोध संचालकांचे अनेकांनी अभिनंदन केले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस पी महाजन यांनी काम पाहिले. बिनविरोध निवडलेले सदस्य पुढीलप्रमाणे: सर्वसाधारण पाटील रायसिंग पांडुरंग, पाटील नारायण शंकर, पाटील प्रेमसिंग लालसिंग, पाटील रघुनाथ सुखदेव, पाटील दत्तात्रय आनंदा, पाटील ज्ञानेश्वर गणसिंग, पाटील बापूराव बुधा, पाटील मानसिंग जयसिंग, महिला राखीव पाटील इंदुबाई साहेबराव, पाटील अनिता शरद, अनुसूचित जाती जमाती भिल जनु जमुनाबाई मंगा, व्ही जे एन टी पाटील रणजित भीमसिंग आदी संचालक निवडून आले आहेत. अमळनेर तालुक्यातील लोंढवे येथे ग्रामपंचायत आणि आबासो एस एस पाटील माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामीण विकासाची मूळ संकल्पना या विषयावरती हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश जोशी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महेंद्र बोरसे, मुख्याध्यापक बाळासाहेब पाटील, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यात वादळी पावसाने थैमान घातले असून वीज पडून कान्हेरे व फापोरे येथील चार बैल ठार झाले आहेत. सोळा रोजी दुपारी साडेचार वाजता अचानक वादळी पावसाला सुरुवात झाली. कन्हेरे येथे शोभाबाई ज्ञानेश्वर पाटील व ज्ञानेश्वर धनराज पाटील यांच्या गट नंबर बारा एक मध्ये वीज पडून बैल जोडी ठार झाली, तर फापोरे येथे प्रकाश मोतीराम पाटील यांच्या शेताजवळ असलेल्या घराबाहेर बांधलेल्या बैलजोडीच्या अंगावरती वीज पडल्याने बैल ठार झाले. तसेच शेतांमध्ये देखील पाणीच पाणी साचल्याने उन्हाळी बाजरी, मका या पिकांवरती परिणाम झाले आहेत.
शहरात पाणीच पाणी झाले. शहरातील नाल्यांना पाणी आल्याने नगरपालिकेसमोरील रस्त्यावरती तलाव साचला होता, तर नाल्यात कचरा अडकल्याने विप्रो बोगद्यात पाणी साचले होते. बराच वेळ वाहतूक खोळंबली होती. पालिकेचे आरोग्य निरीक्षक संतोष बिऱ्हाडे यांच्या पथकाने मोटारीने पाणी उपसून कचरा साफ केल्याने नाला सुरळीत वाहू लागला.